फळ्याकडे लक्ष द्या. आज आपल्याला वेलांटी शिकायची आहे. काना शिकलो ना आपण, वेलांटी शिकायची आहे आज आपल्याला. तर पहा, वेलांटी दोन प्रकारच्या वेलांटी आहेत. ही आहे पहिली वेलांटी आणि ही आहे दुसरी वेलांटी. पहिली आणि दुसरी वेलांटी यालाच ऱ्हस्व आणि दीर्घ वेलांटी म्हणतात. ऱ्हस्व म्हणजे लहान आणि दीर्घ म्हणजे मोठी. आता ही जी वेलांटी आहे ही वेलांटी कशी देतात? अशी कशी देतात रे? ही पहिली वेलांटी आहे आणि ही आहे, ही इकडची आहे ती. ह्या वेलांटीला बघा कसा उच्चार करतात. ह्या वेलांटीला हे जे ई इमारतीचा ई आहे का, हा इमारतीचा ई काय आहे? स्वर आहे. आता अशा प्रकारे पारंपरिक स्वर किती आहेत? बारा स्वर आहेत. थोडं इकडे सर, पारंपरिक किती स्वर आहेत असे? बारा. कोणकोणते? अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, लु, ए, ऐ, ओ, औ, हे आहेत बारा स्वर. आणि आता आधुनिक स्वर म्हणजेच इंग्रजीच्या प्रभावामुळे आपले दोन स्वर आलेले आहेत. कोणते? ॲ, अ, हे दोन स्वर. म्हणजेच पारंपरिक बारा स्वर आणि आधुनिक दोन स्वर असे मिळून किती स्वर आहेत सगळे आता? चौदा स्वर आहेत. आता इंग्रजीच्या प्रभावामुळे जे आले आहे ते बघा, ॲपल, अँट, ऑक्स, हो की नाही? ॲ, ॲ, आपल्याला ॲचा उच्चार का करावा लागला? कारण इंग्रजीमध्ये A double P L E, A P P L E, apple म्हणावं लागतं की नाही? त्याचा जो ॲ आहे तो स्वर आपल्याला मराठीत घ्यावा लागला. म्हणजे इंग्रजीच्या प्रभावामुळे मराठीमध्ये येणारे हे दोन स्वर आहेत, ॲ, apple, ant, ox, ox, box. हे अ जेव्हा लावतो आपण तेव्हा, म्हणजे हे जे स्वर आहेत चौदा स्वर लावल्याच्या नंतर त्याचा उच्चार कसा होतो हे आपल्याला शिकायचं आहे. आपण काना शिकलो, आज आपल्याला शिकायचं आहे वेलांटी. आता ही पहिली वेलांटी अशी डोक्यावर दिली जाते, बरोबर का नाही? ह्याला ई म्हणायचं असते, हे ना? वेलांटी म्हणजे ई. कोणती ई? इमारतीचा ई. पहिली म्हणजेच इमारतीचा ई. काय आहे? ई. ह्याला काय म्हणायचं? ई, ई. आणि ही आहे ती दुसरी म्हणजे इडलिंबूचा ई, ई, ई. आता हा जो इडलिंबूचा ई आहे ह्याला दुसरी वेलांटी का म्हणायचं? तर ही दीर्घ म्हणजे त्याला म्हणताना वेळ लागतो. ह्या वेलांटीचे शब्द पुढे लक्ष दे म्हटलं मी. ह्या वेलांटीला म्हणताना आपल्याला, ह्या वेलांटीचे शब्द वाचताना आपल्याला थोडासा वेळ लागतो, म्हणून ह्याला दीर्घ किंवा दुसरी वेलांटी म्हणतात. आणि या वेलांटीचे शब्द वाचत असताना आपल्याला ते लवकर वाचता येतात, म्हणून ह्याला ऱ्हस्व किंवा पहिली वेलांटी म्हणतात. बघा आता ह्या ह्या ईला आपल्याला कला जोडायचंय. कला वेलांटी दिली काय होणार? की. काय होणार? की. लय सूर नाही काढायचा. कला वेलांटी की, कला वेलांटी.
खला वेलांटी, गला वेलांटी, ग नाही येते, चला वेलांटी आणि ढला वेलांटी. आता बघा, ही वेलांटी जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आपल्याला जास्त वेळ लागत नाही. कसा ते पुढे लक्ष द्या. कला वेलांटी की, बघा कला वेलांटी किडा, किडा.
किडा,
आपण ह्याला काय म्हणतो? किडा. ह्याला काय म्हणतो? किनारा. याला काय म्हणतो? किरीट. किरीट काय म्हणतो ह्याला? किरीट. ह्याला काय म्हणतो? कीटक. कला वेलांटी कीटक, बरोबर आहे. आता जेव्हा आपण जेव्हा आपण खला वेलांटी दिली, सांग रे हे काय होते?
खिसा, खिसा.
खिसा. काय होतो? हे
खिळा,
खला वेलांटी खिळा, खिळा. कसा उच्चार होतो? खला वेलांटी खिळा. पुढे लक्ष दे ग, पाठीमागची पुढे लक्ष दे. खला वेलांटी खिशात, कसा उच्चार?
खिसा,
खिशात. हे खिरापत, खिरापत. चला वेलांटी ची. हे काय आहे? चिवडा. हे म्हणा चिवट. तू म्हण रे.
चिखट, ल, चिखल, ची चम चिम टा,
चिख म्हण ना मग मोठ्याने. हा म्हणा चिमटा. हे काय आहे? ढला वेलांटी. हा वाचायचा उच्चार
ढिला,
म्हणा.
ढिगारा,
इथं उभा राहून असं वाच. हा
ढिगारा,
खालचा
ढिग
चालतंय साडे हो. हा पुढं ढीग भर झालं ना. आता ही जी वेलांटी आहे ही वेलांटी आपल्याला म्हणत असताना थोडासा वेळ लागतो, म्हणून ह्या वेलांटीला काय म्हणायचं? दीर्घ वेलांटी. काय म्हणायचं ह्या वेलांटीला? बघा, चला वेलांटी ची, जला वेलांटी, दला वेलांटी आणि नला वेलांटी. येतो बरं. आता हे वाच.
चिक,
हा पटपट वाचते नाही का तुझ्या माग म्हणतात. हा म्हणा.
चिक, चिर, चिढ,
मग ह्याला वेळ लागला की नाही? चीक, चीर, चीड. ह्याला चिक असं म्हणता येईल का? चीक असं म्हणावं लागेल, म्हणजे थोडासा आपल्याला ह्याला म्हणताना वेळ लागतो, म्हणून ह्या ह्याला दुसऱ्या वेलांटीला दीर्घ वेलांटी असं म्हणतात. आलं लक्षात? हे वाच.
जीप,
आवाज आहे नाही तुमचा आवाज.
आता हे वाचा.
डीडी.
दीदी म्हणायचं त्याला, दीदी.
दीदी दीदी दीपक दिशा
हा, दी. आता हे वाच.
नीता नीट नीळ.
छान, पुढे लक्ष द्या सगळ्यांनी, समोर लक्ष द्या. बघितलं, पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी. आता ह्या दुसऱ्या पहिल्या वेलांटीला काय जोडायचा असतो? इमारतीचा ई. पहिल्या वेलांटीला काय जोडायचा असतो? कशाचा ई? इमारतीचा ई पहिल्या वेलांटीला जोडायचा असतो आणि दुसऱ्या वेलांटीला ईड लिंबूचा ई जोडायचा असतो. आता मला सांगा, पहिली वेलांटी देत असताना आपल्या हाताला हे अशा प्रकारे, आणि जर असं लिहिली तर ही काय झाली? पहिली वेलांटी. ही काय झाली उजव्या हाताची दुसरी वेलांटी. मग बघा तुम्ही तुमच्याकडे तोंड जेव्हा करते तेव्हा ही झाली पहिली वेलांटी आणि ही झाली, मग अशी घेऊ का? अशीच घेते ना तुमच्या तोंडाकडे. बघा ही झाली पहिली वेलांटी, ह्याला काय म्हणायचं? ई. ह्याला म्हणायचं ई. हे ई, हे आहे ई, ई, ई. म्हणजे ह्याला थोडासा वेळ लागतो. दुसऱ्या वेलांटीला काय लागतो थोडासा, आणि पहिली वेलांटीचा शब्द लवकर उच्चारला जातो. मग ही पहिली वेलांटी आणि ही दुसरी वेलांटी, ह्याला दुसरं नाव काय आहे पहिल्या वेलांटीला? रस्व वेलांटी. ह्याला काय म्हणायचं? दुसरा शब्द काय आहे? रस्व वेलांटी. आणि ह्या दुसऱ्या वेलांटीला काय म्हणायचं? दीर्घ, दीर्घ वेलांटी. ही रस्व वेलांटी, ही दीर्घ वेलांटी. मग अशा प्रकारे पहिल्या वेलांटीला म्हणायला वेळ लागत नाही आणि दुसऱ्या वेलांटीला म्हणायला काय लागतो? वेळ. आणि हे जेव्हा आपण मुळाक्षर शिकू पूर्ण, हे जे स्वर आहेत चौदा स्वर, जेव्हा आपण चौदा स्वर व्यंजनांना लावून अनुस्वारापर्यंत आणि त्याच्या पुढं जोड शब्द शिकू का, तेव्हा याचं एक खूप सुंदर असं गाणं आहे. काना काना आ आ, पहिली वेलांटी ई ई, दुसरी वेलांटी ई, आहे की नाही? अशा प्रकारचं पहिला उकार उ उ, दुसरा उकार उ उ, एवढं सुंदर असं गाणं आहे, ते मी तुम्हाला शिकवणार आहे. म्हणून हे जे आहे पहिल्या वेलांटीचे शब्द, दुसऱ्या वेलांटीचे शब्द तुम्ही नीट वाचून यायचं उद्या. हा, समजलं का हे व्यवस्थित? आता ह्याचा सराव करायचा, घरी गेल्याच्या नंतर हे शब्द वाचायचे आणि लिहून सुद्धा आणायचे. समजलं वेलांटीचा हा टॉपिक? समजली वेलांटी? Thank you. बस. हा, जा जा जा.